कल्याण डोंबिवलीतील पासष्ट अनधिकृत इमारतींमधील रहिवाशांना बेघर होऊ देणार नाही. त्यांची बाजू कोर्टात नव्याने मांडण्यासाठी सरकारकडून वकिलांची टीम दिली जाईल आणि यावर मार्ग काढला जाईल, असं आश्वासन कल्याणचे शिवसेना खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी आज दिले आहे. या इमारतीमधील रहिवाशांनी आज खासदार डॉक्टर शिंदे यांची मुंबई येथे भेट घेतली. यावेळेस खासदार शिंदे यांनी रहिवाशांच्या अडचणी समजून घेतल्या. उच्च न्यायालयाने या इमारती तोडण्याचे आदेश दिले असून त्यामुळे आता सहा हजार पाचशे कुटुंबावर बेघर होण्याची वेळ आली आहे. रहिवाशांनी घरे घेताना केडीएमसीच्या बनावट परवानग्यांमुळे फसवणूक झाल्याचं डॉक्टर शिंदे यांना सांगितलं. त्यांनी बिल्डरांना जबाबदार धरावं लागेल असं मत व्यक्त केलंय. राज्य सरकारने यापूर्वी देखील अशा प्रश्नांवर तोडगा काढला आहे. उल्हासनगरमधील पुनर्विकासासाठी विशेष योजना आणली होती. तसंच सत्तावीस गावांसाठी पाचशे कोटींचा कर माफ केला होता. आता देखील सरकार रहिवाशांच्या बाजूने आहे असं त्यांनी स्पष्ट केलंय. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मिळालेल्या धमकीच्या ईमेल प्रकरणाची चौकशी सुरू असून लवकरच सत्य समोर येईल असं देखील डॉक्टर शिंदे यांनी सांगितलंय.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमधील पासष्ट इमारतींचा जो विषय आहे की ज्यासाठी कोर्टाने आदेश दिलेत की पासष्ट इमारती या तोडल्या पाहिजे, आणि मला वाटतं ह्या पासष्ट इमारतीमधील राहणारे नागरिक जे आहेत, जेव्हा त्यांच्या त्यांनी रूम्स घेतले, बिल्डिंगमध्ये घर घेतले, तेव्हा त्यांना वाटलं की पूर्णपणे ही बिल्डिंग जी आहे ती लीगल आहे. पेपर त्यांना दाखवण्यात आले, के डी एम सीचे पेपर असतील, रेराचे पेपर्स असतील, इव्हन दो पेपर्स दाखवून लोन देखील बँकेकडून मिळालेलं आहे. म्हणजे याच्यामधून साहजिकच लोकांना वाटणार की बाबा लिगल बिल्डिंग आहे, आम्ही लिगलमध्ये आणि लिगलमध्ये घरं घेतो आहे. आणि त्यांचा कुठेही दोष नसताना देखील त्यांना आज मला वाटतं त्यांच्यावरती कारवाईची टांगती तलवार आहे, कोर्टाने आदेश दिलेले आहेत. यासाठी आम्ही वकिलांची मदत घेतो आहे, त्यांना एक टीम देतो आहे. त्याचबरोबर यू डी डिपार्टमेंटमधून कशाप्रकारे त्यांना मदत करता येईल, त्यांना सेफगार्ड करता येईल. परवाच मला वाटतं महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब बदलापूरमध्ये असताना त्यांनी देखील आश्वासित केलेलं आहे लोकांना की आम्ही देखील आम्ही पूर्णपणे जे आहे लोकांच्या पाठीशी आहोत. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहेत, ते देखील त्यांनी देखील सांगितलेलं की याच्यामध्ये कुठली पॉलिसी करून ह्यांना सेफगार्ड करता येईल का. तर माझं एवढं सांगणं आहे की बाबा पूर्णपणे या लोकांच्या पाठीशी आम्ही लोकं आहोत, शासन देखील या लोकांच्या पाठीशी आहे. याच्यामध्ये जर कारवाई कोणावरती करायची असेल तर ती कारवाई जी आहे ती बिल्डर्स ज्यांनी फसवणूक केली अशा लोकांवरती जी आहे ती कारवाई झाली पाहिजे. तर आमची बाजू जी आहे, या लोकांची बाजू कोर्टामध्ये पुन्हा कशाप्रकारे मांडता येईल आणि कशाप्रकारे यांना दिलासा देता येईल, रिलीफ देता येईल, याच्यासाठी आमचे प्रयत्न जे आहेत ते पूर्णपणे सुरू आहेत.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.